नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्यासंदर्भात आणि पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासंदर्भात, म्हणजे नमो शेतकरी आणि पीएम किसान या दोन्ही योजनेच्या पुढच्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भरपूर सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत आहेत. नमोचा आणि पीएमचा या तारखेला हप्ता येणार, त्या तारखेला हप्ता येणार, परंतु खरंच नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेच्या पुढच्या हप्त्याची तारीख जाहीर झाली का, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. याचबरोबर नमो शेतकरी आणि पीएम किसानचा पुढचा हप्ता येण्याकरिता तुम्हाला कोणती महत्त्वाची कामे करायची आहेत आणि केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून या योजनेमध्ये कोणते बदल केले आहेत आणि ते नवीन बदल तुम्हालाही कळणं महत्त्वाचं आहे. ते सगळे बदल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवाणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून हे दोन्ही योजनेचं तुम्हाला अपडेट कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील 93,66,000 शेतकरी पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासाठी आणि नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्यासाठी पात्र झाले आहेत. परंतु या 93,66,000 शेतकऱ्यांना फक्त 4 कामे करायची आहेत. त्या 4 कामापैकी पहिलं महत्त्वाचं काम करायचं आहे, तुमचा फार्मर ID काढायचा आहे, म्हणजे किसान कार्ड काढायचं आहे. तुम्ही जर तुमचं किसान कार्ड जर या येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये जर नाही काढलं तर तुम्हाला पीएम किसानचा 20वा हप्ता आणि नमोचा 7वा हप्ता हे दोन्ही हप्त्याचे एकूण 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर किसान कार्ड काढून घ्या. किसान कार्ड काढून घेतला असेल तर तुम्हाला कोणतंही काम करायची गरज नाहीये. याचबरोबर दुसरं काम तुम्हाला करायचं आहे, तुमचा लँडचा प्रॉब्लेम जर नो असेल तर तुम्हाला यस करून घ्यायचा आहे. लँडचा प्रॉब्लेम नो असेल तर यस करून घ्यायचा आहे. ते यस कसं करायचा, तर तुम्हाला आपण जर पाहायला गेलं तर तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय, तालुका कृषी अधिकारी कार्यालय या तिन्हीपैकी एका ठिकाणी जाऊन ते तुम्ही तुमचा प्रॉब्लेम दुरुस्त करू शकता. याचबरोबर तिसरं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे तुमच्या आधारला बँक खातं लिंक करायचं आहे. तुमच्या जर आधारला अद्यापही बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की शासनाचं कोणतंही आता पेमेंट तुमच्या खात्यामध्ये जर यायचं असेल तर तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि एखादी बँक तुमचं आधारला बँक खातं लिंक करत नसेल तर त्या लफड्यामध्ये, त्या झंझटमध्ये पडू नका. सोपं तुम्हाला सांगतो, इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं 24 तासामध्ये NPCIला कनेक्ट होतं. त्यामुळे ते तुम्ही जर केलं तर बेटर ऑप्शन तुमच्यासाठी राहील. याचबरोबर पुढचं तुम्हाला महत्त्वाचं काम करायचं आहे, तुम्हाला KYC करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसानची KYC केलेली नसेल तर लवकरात लवकर पीएम किसानची KYC करून घ्या, किंवा पीएम किसानची KYC केलेली असेल तर तुम्हाला काही पीएम किसानसाठी KYC करायची गरज नाही, परंतु पीएम किसानची KYC केलेली नसेल तर नमो शेतकरी आणि पीएम किसान हे दोन्ही तुमच्या खात्यामध्ये ते हप्ते येणार नाहीयेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरपूर शेतकरी आम्हाला काही कमेंट्समध्ये प्रश्न विचारतात की दादा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले होते की आम्ही नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार, 2000 रुपयाच्या ऐवजी 3000 रुपयाचा हप्ता देणार आणि ती 6000 रुपयाऐवजी आम्ही तुम्हाला वार्षिक 9000 रुपये देणार, असं केंद्र सरकार, राज्य सरकारचे, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलले होते. परंतु अद्यापर्यंत ते बोलले, परंतु कृतीमध्ये त्यांनी करून दाखवले नाहीये. म्हणजे मागच्या अर्थसंकल्पामध्ये याची घोषणा झाली नाही किंवा तरतूद झाली नाही किंवा मागच्या मंत्रिमंडळ जे काही बैठक झाली या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून सुद्धा नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत राज्य सरकारनं तरतूद केली नाही. त्यामुळे हे कन्फर्म अद्यापही नाही. त्यामुळे जे काय पुढचा येणारा तुम्हाला जो काही नमोचा हप्ता जो आहे तो 3000 रुपयाचा येणार नाहीये, तो फक्त तुम्हाला 2000 रुपयाचा येणार आहे. आणि येणारा नमो शेतकरीचा 7वा हप्ता येणार आहे. आतापर्यंत तुमच्या खात्यामध्ये 6 हप्ते वितरित झालेले आहेत आणि नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे आणि पीएम किसानच्या 20व्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. आता भरपूर सारे शेतकरी आम्हाला पुन्हा एक प्रश्न विचारतात की दादा, नमो शेतकरी आणि पीएम किसानचे 2 हप्ते एकत्र येणार का? तर याचं उत्तर आहे हो, येऊ शकतात, कारण की नमो शेतकरी आणि पीएम किसान ही दोन्ही योजना एकच आहेत. त्यामुळे जे काही हप्ता जो येणारा जो आहे हा जून महिन्यामध्ये येणार आहे. म्हणजे पुढच्या येणाऱ्या जून महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये नमो शेतकरीचा आणि पीएम किसानचा पुढचा हप्ता येऊ शकतो आणि दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात. याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांची जून महिन्यामध्ये पेरणी आहे. जून महिन्यातल्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये पेरणी होण्याची शक्यता आहे आणि त्या जर दिवसामध्ये नमो शेतकरी आणि प्लस पीएम किसानचे दोन्ही हप्त्याचे एकूण 4000 रुपये दिले तर हे 4000 रुपये शेतकऱ्यांच्या पेरणीसाठी उपयोगी पडतील असा कृषी विभाग विचार करू शकतो. त्यामुळे कृषी विभाग असं केंद्र सरकारला किंवा राज्य सरकारला सूचित करू शकतं. त्यामुळे हे हप्ते जून महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये येऊ शकतात आणि दोन्ही एकत्र येऊ शकतात. आणि दोन्ही जर एकत्र आले तर एकूण नमोचे 2000, पीएमचे 2000 असे मिळून 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येतील. त्यामुळे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये पीएम आणि नमोचे हप्ते येऊ शकतात. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि नमो शेतकरी आणि पीएम किसान संदर्भात काही प्रश्न असेल ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.